मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता आपलं जे डोणगाव खंडाळा खंडाळा बायपास आहे आणि बायपास चौफुली ज्याला म्हणतो आपण, त्या बायपास चौफुलीवर आहे मी खंडाळ्याच्या. ते बोर्ड दिसतंय तुम्हाला. आणि कशासाठी आलो, काय बातमी आहे हे बी तुम्हाला सविस्तर सांगतो आणि काही संबंधित अधिकाऱ्याला बी फोन करतो मग वेळेवर. तर इकडं एका कार्यक्रम, म्हणजे जेवणाचा कार्यक्रम होता एका ठिकाणी, तिथं जेवायला सांगितलं होतं आपल्याला. मग जेवण झालं आणि जाताना येताना थोडंसं हे दिसलं आपल्याला वातावरण इथलचं, म्हणून म्हटलं मग आता थोडंसं एक बातमीवर प्रकाश टाकावा आपण थोडासा, आणि काही दखल घेतील. आता ही चौफुली आहे, सर्वांना माहिती आहे तुम्हाला, ही खंडाळ्याची चौफुली आहे आपली. हे झाडं पहा तुम्ही, झाडं, हे झाडं पुढं जाऊन मी दाखवतो, मी तुम्हाला पद्धतशीर दाखवतो, काय अडचण नाही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बा बातमी काय आहे नेमकी, ते सगळं दाखवतो तुम्हाला. आता हे बोर्ड झाकलेलं आहे पहा तुम्ही. आता हे झाडामुळं बोर्ड नो एंट्री काय ते खालचं, आता सावधान जड वाहतुकींना असं काहीतरी गावातून शहरातून बंदी असं ते दिसतंय का तुम्हाला? बोर्ड दाखवावर वाचता येते का? आता हे उभं राहून इथं बरोबर बोर्ड दिसत नाही, तर मग वाहनामध्ये आल्यावर ते बोर्ड कसं काय दिसणार आहे माणसाला? आता हे बोर्ड झाडाने झाकल्या गेला, हा एक विषय तुमच्या लक्षात आला. खंडाळा चौफुली आपलं डोणगावकडे जातो आपण तिकडं, हा एक झाडानं झाकल्या गेलेला आहे बोर्ड. आणि दुसरा एक बोर्ड दाखवतो तुम्हाला, आता थोडीशी बातमी दाखवतो दहा पंधरा मिनिटं इथं, जनहिताची आणि चांगली बातमी आहे, कारण इथं अनेक वेळा अपघात झालेले आहेत. ते एक हद्द समाप्त. आता इथून जर गाडी आली समजा, इकून इकून गाडी येते माझ्या पाठीमागून, अशी अशी गाडी येते इकून इकून गाडी आली समजा की मग त्या झाडामुळं बोर्ड तुम्हाला ते दिसतंय का सांगा मला तुम्ही, दिसतंय का ते बोर्ड तुम्हाला? आणि गाडी जोरात येत असे समजा दुरून एखाद्या वेळेस, असं जवळ गेल्यावर दिसतंय. आता एवढं काय लोक गाडी थांबून थोडं पाहणार आहे बोर्ड हद्द आहे का म्हणून काही, तर ते झाड तोडं नाही, ते हद्द समाप्त, ते एक झालं. आता हे साहजिक आहे, झाडा समजा मोठा रोड आहे, पुढं जातो थोडंसं, योगायोग आला दिसलं, म्हणलं हा बातमीचा विषय आहे आणि जनतेच्या सुरक्षेसाठी अतिशय आवश्यक विषय आहे. आणि हे लहान लहान विषय आहेत, हे काय मोठाले विषय नाहीत असे, पण लहान विषय एखाद्या वेळेस माणसाच्या जीवावर बेतल्या जातात. लहान गोष्ट, एखादा खड्डा असला समजा आपल्या याच्यामध्ये रोडमध्ये, आणि अचानक जर त्या खड्ड्यात मोटरसायकल गेली तर अपघात होऊन अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे की लोकांचे जीव गेलेले आहेत. वास्तविक छोटासा खड्डा आहे, दोन चार टोपले माती रेती आणून जर बुजवला तर बुजव. आता ही एक बोर्ड पहा तुम्ही, दिसतंय तुम्हाला बोर्ड? सांगा कोणीतरी एखादा बोर्ड दिसतंय मला तर इथून चष्मा आहे समजा, इथून थोडं थोडं दिसतंय मला, तुम्हाला दिसतंय का तिकडून सांगा. हे दिशादर्शक दाखवायला लागले की बा मेहकर समोर चाललं आणि मुंबई इकडे चालली. आता काय दिसायला लागलं लोकांना सांगा बरं, इकडून लांबून पाहिलं तर काय दिसतंय दाखवा बरं मला तुम्ही. अनेक लोक याच्यामुळे काय गावात घुसतात, संभाजीनगर किधर जाने का, मुंबई किधर जाने का, असं लोक गावात येऊन विचारतात काही काही गाड्या घेऊन. हे बा हे झाडाचे म्हणजे मेंटेनन्सचा काहीच मेळ नाही, तळाला मेळ. आणि मग बाकीचं बोलतो मी तुम्हाला हळूहळू पद्धतशीर घेतात ते दाखवतो पहिले, म्हणजे तुमच्या लक्षात आलं. आता तुम्ही पाहताच रोजच येता इकडं, काही विषय नाही त्याच्यामध्ये. आता हे इथं गाड्या येतात, हे पहा, हे झाडं पहा तुम्ही आता, हे पहा काय मेळ आहे तर दिसतंय काय मेळ. आणि कल आहे हो. कल म्हणजे काय वळण, वळण रस्ता, वळण रस्ता आहे हो. आणि या वळण रस्त्यावर गाडी कुणीकडे कलवायची कुणीकडे जायचं काही लवकर मेळ नाही लागत. हे पहा झाडाच्या ना दिसतच नाही, हे झाडं वाढलेले आहेत एवढाले झाडं. आणि काय तोडणारे आता ते M A M S R D सीचा विषय आता त्याला फोन करतो. तुम्हाला माहिती आहे आपला स्वभाव, आपण डायरेक्टच फोन करत असतो. काम हो का न हो पण एकदा जनतेचा बी खुलासा, जनतेला बी समजलं पाहिजे बा काय मिळेल. शिंदे साहेब आहेत आपले तिथे, त्याला विचारतो म्हणजे त्याच्या कानावर गेला पाहिजे विषय. बातमी उशिरा जाईल कानावर समजा, पण कसं आपण पहिले फोन करणं काम आहे आपलं. बातमी दाखवली मी असं असं लोकांना जरा परेशानी व्हायला लागली, काही दिसून नाही राहिलं लोकांना. त्याच्यामुळं आता हा विषय वळण रस्ता आहे, खंडाळा बायपास आहे हो. हे झाडं झुडपं झाले तिथं ना, अतिशय बिकट परिस्थिती या ठिकाणची. म्हणजे कधी अपघात होईल काय होईल काही सांगता येत नाही. इकडं चिल्लर चालर अपघात सुरूच राहतात. आता इथं मग लोकांना आपण शहर तिकडं असल्यामुळं आणि इकडं हे रात्री इत्री असल्यामुळं लोक जात असेल तसेच अपघात झाल्यावर. मग ते शिंदे साहेब बी काही उचलून नाही राहिले वाटतं आता. त्याजवळ दुसरा नंबर असेल माझा, थांबा, दोन नंबर आहे आपले, काय त्याच्यावर नाही तर याच्यावर मग. हे पहा हे झाडं काय दिसायला लागलं इथं.
आपने ज्या मोबाईल
हे पहा तुम्ही, दिसतंय का काय इथं दिशादर्शक दिसतंय का काय दिसतंय तुम्हाला? पहा हे झाडं जसं काय जंगल आहे. आणि ते बोर्ड आत लावून समजा ते कशाचं बोर्ड आहे ते, हां ते दुसरं बोर्ड आहे समजा, ते काय बोर्ड आपल्या कमी नाही. हे झाडं पाहून घ्या तुम्ही, हाय दिसतच नाही काही ताळाला मिळलं, हे सगळे झाडं वाढलेले आहेत. हे पहा शिंदे साहेब फोन काय उचलणार राहिले बाबा, बदली झाली त्याची का काय झालं इथं सांगा तरी म्हणा, माझी बदली झाली आणि दुसरे साहेब आले,
मोबाईल नंबरवर
दुसरे साहेब आले मग त्याचा नंबर द्या म्हणा आम्हाला, मग त्याच्याशी बोलता येईल आपल्याला. खंडाळा बायपास चौफुलीवर मी हे झाडामुळं अशी गोंधळ उडायला लागला इथं, वाहनधारकाला काही समजून नाही राहिलं. मेहकर कुणीकडे, संभाजीनगर कुणीकडे, मुंबई कुणीकडे, हे काही ताळाला मिळलं हे झाडा. हे पाहून घ्या. हे आता इकून जाऊ आपण असं थोडंसं, मग इकून आता तुम्हाला दिसत समजतंय समजा की काय आहे. आणि तुमच्या ओळखीचा ते रोड आहे काय नवीन थोडा बांधला काय आता, सगळे आपण मेहकरातच राहतो, काही विषय नाही त्याचा. हे पाहून घ्या झाडं तुम्ही. शिंदे साहेब M S R D C वाले माझा फोन काय उचलून नाही राहिले. पहा काय कामं करणार आहेत लोक. आता जाता जाता M S R D C ऑफिसमध्ये जातोच मी शंभर टक्के, का नाही फोन उचलला म्हणून. कारण आपल्याला संपर्क ठेवणं ना लोकांशी. आता काहीतरी बातम्याचा खुलासा करता का नाही करता, काऊन नाही करत, काय अडचण आहे विचारणं भाग आहे. आणि हमेशाचा आपला प्रश्न की बा तुम्ही लोकसेवक आहे, जनतेसाठी आहे तुम्ही, जनता तुम्हाला फोन का करणारच आहे. त्याच्यामुळे कसं आहे, एक विनंती करतो की बा तुम्ही थोडी लिंक तुमच्या अकाउंटवर सोडत जा. हे पाहून घ्या झाडाचं आहे, चौकट धडक काही तळाला. आता समोरून गाडी दिसते का तुम्हाला आलेली तिकून? हे इकून जातो आपण झपका ना, इकून जोरात गाडी येते या रोडनं. हे बा, हे सुलतानपूर रोड आहे आपला. इकून जोरात जर गाडी आली तिकडं कलटवायची असली समजा, इकडे डोणगावकडे जायचं समजा त्याला, तर दिसतंय का कुणीकडचं का? ह्या गाड्या चालल्या दिसतात का तुम्हाला आलेल्या गाड्या कुणी कोणतं? ते बा ट्रक घुसला म्हणतात एकदम. दिसतंय का ते एखाद्या एकदम जोरात गाडी जर आली तर तिकून दिसतंय का ते? पलीकडचं दिसतंय तुम्हाला काही आता त्या रोडून काय येऊन राहिलं म्हणून? हे झाडं लावले, फुलं लावले, ठीक आहे ना. झाडं तुम्ही सुंदरता झाडं लावता, झाडं जगवा, झाडं वाढवा, ठीक आहे. आपण त्याची ते हे करताना काय म्हणतो आपण, ते कटिंग करताना त्याची कटिंग म्हणजे फांद्या कापून घ्यायचा आणि त्याच्या फांद्या फांद्या गिंद्या कापून घेतल्या पाहिजे. हे इंडियन ऑइल हे दुसरं जे समजा हे काय बोर्ड नाही, त्याचा काही विषय नाही. हे पाहून घ्या थोडंसं जरा एकदा, आणि थोडंसं फोन लावा इकडं तिकडं, जमलं तर जमलं. पाहून घ्या. झाडाचं म्हणजे काय काही समजतच नाही, कोणता रोड कुणीकडे आणि कोणतं बॅनर काय ते. आता हे पहा इकून चालले, आता समोरून या बिचाराला काही दिसत नसेल पहिले तिकडून. आणि सतत काही ना काही होतच राहते या चौफुलीवर, लहान मोठे किरकोळ अपघात गिपघात होतच राहतात त्या चौफुलीवर, चालूच राहते ते. करा थोडेफार प्रयत्न, जमलं तर जमलं, नाही जमते तुम्ही प्रयत्न केले मला माहिती आहे ना, प्रयत्न आणि ते फळ आहेच असं देव म्हणतंय. पण माणसानं प्रयत्न केले की शंभर टक्के आता मग यश आलं की नाही आलं तिथं त्या ह्याच्याजवळ शीतला माता मंदिराजवळ दोन जण बसले होते पहिले पाण्यात, दोन जण, संदीप भाऊ तट्टे आणि विनोद भाऊ भिसे. किती लोक जमा झाले मग, गाड्या जाम, लोक जमा. मग राहुल भाऊ तुपे आले, नंदूभाऊ बंगाळे आले आणि बाकीचे मग माजी नगरसेवक बी आले, हे भिसे साहेब आपले तिथं. आणि मग जनता जनार्दन आली, नगरपालिका आली, पोलीस विभाग आले, सगळे झाले तिथं. केल्यानं होतंय ना. मी काय म्हणतो, एकदा सुरुवात करा, लोक तुम्हाला पाठिंबा देतात चांगल्या कामासाठी, आणि एकदा पुढं आलं पाहिजे थोडंफार. आता गुन्हे गिन्हे हे कायद्यानुसार काही गोष्टी हो होतच राहणार आहे. आपण काय कुठं चोऱ्या केल्या का, खुनं केले का, काय केले आपण कायद्यानुसार. आता लोक हितासाठी जर काही करायचं असेल तर मग तेवढ्या केसेस वगैरे अंगावर घ्याव्या लागतात त्या. आणि ते राजकीय लोकांचं काम आहे, आपलं आपलं काम थोडं आहे समजा ते. त्याच्यामुळे कसं आहे, आता काही गोष्टी करत जा थोडंफार, जरा जनतेसाठी बी काही ना काही केलं पाहिजे. नाही तर मग कसं आहे की बा नाही जाऊ द्या, मग ते जास्त खोला जावं लागते, ते राहू द्या आता सध्या. हे पाहून घेऊ आपण, हे झाडं गिडं पाहून घ्या तुम्ही. आणि कटिंग करायची सांगा, कटिंग काय म्हणतो ते शब्द आहे बाबा तो. हां आने का क्या का कहाँ पर नहीं, वो हनीफ भाई का था वो वो आमदार साहब आए थे ना, जो गौलीपुरे का उद्घाटन कुछ तो भी होता था ना आज. हाँ वो विषय था वो, पर मेरे को लगा कुछ अलग ही विषय है क्या. हाँ उन्होंने हनीफ भाई बोले, मेरे मेरे को सुने आया अलीम भाई, इसलिए गया था मैं. ऐसा हनीफ भाई मिल, मिले थे फिर वो. हाँ वो कुछ तो भी कल है उनका, कल है बोले, कल आ जाओ बोले तुम, आमदार साहब वगैरह रायमुलकर साहब वगैरह आने वाले हैं. हाँ आज हो गया उनका, उनके भी आए थे फोन, उनका हो गया. अब नहीं मैं नहीं गया, मैं तो वो नीचे ग्राम देवता ने का शीतला माता, वहाँ पे बहुत बड़ा आंदोलन हो गया ना, वो लगे रास्ते लगे बहुत बड़ा आंदोलन हो गया, गाड़ियाँ जाम हो गए थे.
आयोजक अपने श- नहीं स- सभी थे उसमें. कांग्रेस वाले अपने वो राव नितिन तुपे, संदीप तट्टे, विनोद बिशे. वो घान पानी नहीं क्या वो नाले का, वो रोड पे से जाता ना वहाँ पर. हाँ, वो दुर्गा देवी बैठ रहे अभी, गणपति थे अभी, तो कुछ ही नहीं, वो घान पानी सब रोड पे लोगों के आंख पे जा रहा. हाँ, उसके लिए आंदोलन था. अच्छा बना हुआ आंदोलन. हाँ, तुम भी करो एक आंदोलन गांव के लिए. हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है ठीक है ठीक है ठीक है ठीक है, चलता चलता. आता मैं गांव में इधर खंडाली बाईपास में बात में बता रहा मैं. हाँ ना, वो मास्टर मिला नहीं रात को, बहुत देर से आया था वो. अभी साढ़े तीन चार बजे आएगा वो, साढ़े तीन चार बजे आएगा ना. हो हो. हां, ते आपले मित्र होते ते विचार लागले बा असं आहे तसं आहे. हां, ठीक आहे, जाऊ द्या, ते माझा वैयक्तिक विषय आहे तो. तर हे असा विषय इथलचा आहे, झाडाचं काही कटिंग गिटिंग फांद्या गिंद्या कापून घेऊन जा घ्या घ्या म्हणा साहेब म्हणा तुम्ही, आणि लोकांना अपघात त्रास व्हायला लागला म्हणा, एवढं करा कोणीतरी. आता लय दानशूर मंडळी आपल्या याच्यामध्ये शिवसेनेचे हे येतं, काँग्रेसचे येतं, राष्ट्रवादीचे येतं, भाजपचे येतं, अं, लय मोठे लोक पाहतात ना आपलं चॅनल, काही अडचण नाही ना. त्याच्यामुळे एखादा कार्यकर्ता असं धडाडीचा असलाच पाहिजे की भाऊ ते जावर तिथं म्हणा, आणि काय लावलं म्हणा, अपघात झाले, असं झालं तसं झालं म्हणा, थोडंसं बोला, बोलल्याशिवाय होत नाही ते. हे लोक काही नाही करत हे. काय सांगा. आणि एक कसं होतंय, आपल्यावर बितलं का नाही, जर आपली गाडी एखाद्याच पडली तर काय झालं ना, मग खेचतंय माणूस. त्याच्यामुळे कसं आहे की बा अगोदरच काही ना काही लोकांसाठी करा. ते बा बोर्ड दिसते का तुम्हाला? ते बा झाड झाडाच्या लपून बसलं ते, सावली झाडाच्या ल- लपून कटाळा ते बोर्ड. कोणीच क- झाड कापून नाही राहिलं आणि काय करणार आहे? नॉमिनल नुसता शो करून ठेवला लोकांनी. हे पहा ते बोर्ड ते आहे खंडाळा चौफुली. आता ते एम एस आर डी सी मध्ये जातो मी, कारण त्या माणसाने तीनदा फोन नाही उचलला. मला राग येते, फोन कोण उचलला नाही की. तुम्ही किती कामात असले ते मॅसेज टाका, मी थोड्या वेळानं बोलतो म्हणून. आता मी कामात आहे, मी उचलतो का नाही फोन? लाईव्ह मध्ये असलं तरी मी फोन घेतो, कारण लोक आशेनं आणि विश्वासानं फोन करतात आणि हे अधिकारी लोक फोन घेत नाहीत. अहो तुम्ही मीटिंगमध्ये असाल, कामात असाल, मेसेज टाका माऊली, मी नंतर फोन लावतो ला- लावतो तुम्हाला, असं सांगा ना. तुम्ही नुसतं कट करताना काही सांगणार नाही असं थोडंच आहे. लोकशाही हे नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं सांगितलं की सामान्य कुटुंबातील माणसाला सुद्धा प्रश्न विचारण्याचा, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. आणि मग आम्ही लोकशाहीमध्ये पत्रकारितेमध्ये काम करतो, त्याच्यामुळे आम्हाला तर जास्तच अधिकार आहे मग. आणि लोकांना विचारणं काम आहे, आम्ही जनतेसाठी विचारतो. आता या रस्त्याने काय मग गाडी जाणार आहे रोज, मग थोडी हे जनतेसाठी प्रश्न आहेत आपले, माझ्यासाठी थोडे एकट्यासाठी काही. मग इथं मोटरसायकल गावात चालते आपली डुगडुगी हळूहळू. असा विषय आता इथं तर करा काही फोन गिन असेल तर. हाय मंडळी, चांगले चांगले मंडळी आपली सहकार्य करतात भरपूर. काय मंडळीला फक्त जागृत करावं लागतं जसं सगळ्यामध्ये गुणधर्म येतं, सगळं चांगल्या चांगल्या ओळखी येतात लोकांच्या, पण त्याला थोडीशी असं ते मोबाईल कशी चार्जिंग करतो आपण एखाद्या वेळेस मग चालतंय मोबाईल, तसंच चार्जिंग करावं लागते काही मंडळीला. नाही तर चांगली मंडळी बरं आपल्या मेहकरची, दानशूर आहे, पद्धतशीर आहे. जय महाराष्ट्र. हां सांगा.
ते आंदोलन केलं होतं ना ते ना ते शीतला माता मंदिराजवळ आंदोलन केलं होतं आता. ते घाण पाणी जाते रस्त्याहून, नगरपालिकेनं कधी घाण पाणी काढलंच नाही, त्यासाठी आंदोलन केलं होतं त्यानं. मग ते दोन चार जण आण- आणले तिथं. हम्म हम्म काहून काय झालं होतं? हो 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 नाही ते घाण पाणी शीतला माता मंदिराजवळ होतं ना ते. हा ते नगरपालिका काय घाण पाणी ते दुर्गादेव बसतात, गणपती पालखी येते आणि मोटरसायकल हाणता हाणताना अंगावर उडतं ते घाण पाणी. हा ते काही केलंच नाही, मग सर्व मिळून केलं ते आंदोलन. हो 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 ठीक आहे. हो हो हो. आपले कृष्णांना कुसळकर भाऊ होते ते. ते मग काय झालं माऊली, आम्ही पाहिलं मग ते फेसबुकवर आंदोलनाचं. आता थोडंफार कसं विचारते नाही, असं विचारलं पाहिजे. मी काय म्हणतोय, आपल्याला नाही समजलं ना, असे फोन करून विचारलं पाहिजे माणसाला. पण जाऊ द्या ते लंबा विषय. इथं करून टाका खंडाळ्याजवळचा काय आता कोण करते पाहू आता. फोन घेऊन लावा कुठंतरी, ओळखी पाळखी आहे तुमच्या सगळ्याच्या. काही दिसत नाही, इकून गाडी येते का तिकून गाडी येते का काय येते. अपघात होण्याची शक्यता आहे एखाद्या जर भला मोठा अपघात मागं झाले ना दोन चार अपघात. अहो त्या डिवायडरवर तिकडं गाडी घुसली, त्या बोर्डाच्या पलीकडे खाली एक गाडी गेली, ते बोर्ड दिसते तुम्हाला पुढं ते. त्या बोर्डा इकून आली सुलतानपूरकून, अशी इकून गाडी आली सरळ घुसली तिकडं. म्हणजे दिसतच नाही, दूर फलक नाही इथं, लाईट नाही, रातच्या लाईट अंधार फिट असतंय. आता अंधारात लाईट असतात मग समजा दिसती बा इकून तिकून गाडी आली तर. आणि मग काय मेळ लागणार आता एवढा मोठा चौक राजा, हे नॅशनल हायवे म्हणतात नॅशनल. आता मेहकरमधून बी मोठा रोड व्हायला लागला म्हणतात आता, ते काय टाउन प्लॅनिंग आलं म्हणतात ते. आणि मेहकरमधून चाललाय मोठा लढ रोड. मग इथं टाउन प्लॅनिंग तुमचं इथं खंबे नाही पाहिजे का इथं? लाईट गेट चौफुली नॅशनल हायवेवर इथं चौफुली नाही पाहिजे का? लाईट गेट चांगले कोण लावणार आहे ते? यायचे बिलं गेलं काढून घेतले ठेकेदारांनी, गेले घरी ते. तुम्ही बसा बोंबला दादा कमालाचे बाबा, आपण तर कटाळूया काय गोष्टीला आता. नाही एवढ्या लवकर नाही होणार शासकीय काम आहे, पण जेव्हा काम चालू होतं तुमच्या टेंडरमध्ये लिहिलं असेल ना ते. अहो हे रोड बनवताना प्रवासी निवारे होते, ज्या ठिकाणी प्रवासी निवारे येतात तिथं तोडून डबल बांधायचे आदेश होते, सूचना होत्या तशा ठेकेदाराला. कुठं नाही बांधले, काही काही ठिकाणी बांधले आणि काही काही ठिकाणी तसे सोडून गेले पळून ते. आता दादा कुठं प्रवासी निवारे नाही काय नाही, बिचार राहतात आता उभे लोक, प्रवासी लोक इकडं तिकडं कुठं पाण्या पावसात. अहो पाण्याचं धकून जाते, उन्हाचं नाही धकत ना. पाण्याचं कसं आहे, माणूस कुठं एखाद्या घरागिराला कुठं थांबल, कुठं सावली खा थांबल, पण ऊन किती भयानक होतंय. आता उन्हाळा सुरू झाला की किती भयानक आहे, कुठं प्रवासी थांबणार येतं. बरं जाऊ द्या, हे खंडाळा बायपास आहे, चौफुली आहे, इथं पाहून घे, झाडं गिडं कटिंग करायला लावा. कटिंग म्हणजे झाडाच्या फांद्या कापायला लावा म्हणा, हे फांद्या कापा म्हणा, झाडं तोडून घ्या म्हणा, मोठाले झाले म्हणा, ते काही दिसून नाही राहिलं म्हणा तिथं. आणि एम एस आर डी सीचा रोड आहे हो, रस्ते विकास महामंडळ, वेअर हाऊसजवळ ऑफिस आहे, जाईल ऑफिस माहीत नसेल त्या वेअर हाऊसजवळ आपल्या डोणगाव रोडवर ऑफिस आहे त्यांचं. मी तर चाललो जाता जाता आता तिकडंच जाणार आहे मी. जाता जाता मी बी बोलतो त्याला थोडंसं जरा, तर माझ्या भाषेत बोलावं लागतं, मी पत्रकारिता भाषा थोडीशी जरा मग समजते लवकर ते. ते नवीन साहेब आले असेल आता ओळख करून घेणार, भाऊ मी असं आहे आणि या पेपरला आणि या चॅनलला काम करतो आणि ते आता ओळख सांगावं लागते त्याला. ठीक आहे तेवढं सांगून देऊ, काय आता इलाज नाही द्यायला, मग ओळखीचे नसले तर ओळख सांगावं लागते एकदम. त्या बिचाऱ्याला थोडं आपल्या आपल्या कपाळावर थोडं लिहिले आपण पत्रकार आहे म्हणून, ओळख सांगावं लागते माणसाला पहिले.
ठीक आहे मंडळी, हा तुम्ही सहकार्य करता त्याच्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. तुमचे आपण हां तीन बातम्या दाखवायला ठरलं होतं आज. एक पैनगंगा ते शीतलामाता मंदिराजवळची, एक सारंगपूरच्या भेगा तिथं रोडवरच्या, आणि एक ते बस स्टँडजवळची. आता एक तर दाखवेल तुम्हाला सकाळी म्या, आता ही दाखवायला लागलो एक. आणि दुसरे काय करतो आता, एक ऊन घेऊन उतरलं की थोडंसं गावात हिंडतो थोडंसं, आणि चारच्या पुढं त्या दोन बातम्या दाखवतो तुम्हाला. मग मी माळीपेठमध्ये बी बोलवलं त्या महिलांना, मला त्या महिलाचा फोन आला होता, त्या बायाचा बायाचा फोन आला होता की भाऊ तुम्ही त्या दिवशी आले पण आमच्या इकडच्या नाल्या दाखवल्याच नाही म्हणे तुम्ही. त्याच्यामुळे त्याचे बी दोन तीन फोन येऊन गेले. आता त्याच्याकडे एखादी चक्कर मारतो मग, तर मग दाखवतो मी थोड्या वेळानं काही असलं की मग नंतर दुपारून ना. तर तुम्ही हे प्रयत्न करा थोडेफार, एक दोन फोन लावा बरं जरा एकदा थोडी, कसं तुम्ही फोन लावले की मला ताकद येते जरा. मग ते असं चॅनल तर पाहता तुम्ही, सहकार्य करता, काही विषय नाही, लाईक करता, शेअर करता, फक्त स्वतःच्या अकाउंटवर लिंक शेअर करत नाही कोणी आपली, पण त्याला आता इलाज नाही, काय आता काय नाराजी माझ्या लोकांची काही समजत नाही राहिलं. पण ठीक आहे, जाऊ द्या, जे असेल ते असेल, आता होईल मागे पुढं, नाराजी बी दूर होईल लोकांची. लोक एवढं सहज सहजासहजी सहकार्य नाही करत कोणी, पाहतात पहिले की बा कशा बातम्या दाखवते माणूस, काय दाखवते, काय फायदा घेते, असं थोडंफार असतंय ते. राम राम. हे झाडं वाडे झाडं, हे झाडं नाही का हे, हे इकून तिकून झाडं वाडे, काहीच मिळणार नाही रोडचा.
तुम्ही भेटले पण मला धन्यवाद.
हा सांगा झाडाबद्दल बोला बरं. लय झाडं वाडे काही समजा कोण इकून गाडी आली का आणि तिकून आली का.
काय काय आता रोडचं तर तुम म्हणसाल काय म्हणते, सामाजिक बांधकाम विभागाचंच काम आहे की इथली जे एखादा ॲक्सिडेंट होऊन भस्कनीच्यात घुसू शकते, लागू शकतं.
हम्म हम्म हम्म
एक तर चांगले झाड नाही, याची कटई नाही, कटई नाही.
हम्म
काय बोलणार आहे या गोष्टीला? संबंधित लोकांचे काम येते. काय मी तर एक रस्त्याने जाणारे, हं?
हम्म हम्म
तुम्ही दिसले मला बरं वाटलं.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
<laughs> ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
जय.
ते माऊली होते, ते म्हणतात तुम्ही भेटले आनंद झाला, बरं वाटलं, गाडी थांबवून हातात हात दिला त्याने आपल्या, धन्यवाद त्याचे बी तुमचे बी. हां तुम्ही करा बरं आता फोन घेऊन मी जातो ते एम एस काय ते M S R D C नाव बी ते इंग्लिशचे आवड आहेत बाबा माझे, खटखट मराठीत नावं ठेवायचे ना राजा. ते राज ठाकरे साहेबांना सांगलं की मराठीत नावं टाकायचं म्हणून, त्या माणसाचं बी कोणी ऐकत नाही राजा, कायच करावं आपण काही समजत नाही. थांबा एक मिनिट हा, फोन आला. आणि भाई हाँ क्या बोलते, ये खंडाला बाईपास पे है मैं. नहीं रिकामत हो गई बात नहीं मेरी अब. हाँ ठीक है, आ रहा फिर मैं, कहाँ आने का? हाँ तो एक पंद्रह बीस मिनट सिर्फ मैं फोन करता तुमको. हो हो. चला मंडळी, मग आता मी जातो गावात, पाहतो काही असलं तर, आणि पुन्हा तुमच्या जनसेवेमध्ये हजर राहतो. जय महाराष्ट्र. तुमचा दिवस सुखाचा जावो. लिंक तुमच्या वैयक्तिक अकाउंटवर शेअर करा, सहकार्य करा, मदत करा.